नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं RathodMPSC ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. बघा, मागच्या लेक्चरमध्ये आपण आधुनिक भारताच्या अभ्यासाला सुरुवात कुठून करायची आणि कोणत्या टॉपिक पासून आधुनिक भारताच्या इतिहासाला सुरुवात होते, त्यामध्ये युरोपियन लोकांचे भारतात आगमन म्हणजे भारताचा जलमार्गाने शोध लावण्याचा प्रयत्न कोणी केला, म्हणजे कोणत्या युरोपियन्स व्यक्तीने, कोणते युरोपियन्स व्यक्ती जे दर्यावर्दी आहेत त्यांना आपण खलाशी म्हणतो, भारतामध्ये आले, त्याचा क्रम असेल किंवा सगळ्यात अगोदर प्रयत्न कोणी केला, ही पूर्ण डिटेल्स माहिती आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलेली आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये युरोपियन लोक भारतामध्ये आले, त्यांनी भारताचा जलमार्गाने शोध लावला आणि भारताचा शोध लावल्यानंतर त्यांचा जो काही उद्देश होता भारतीयांसोबत व्यापार करण्याचा, तो उद्देश पूर्ण करण्यासाठी सगळ्यात अगोदर भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. ती कोणती ईस्ट इंडिया कंपनी होती जिचं आगमन भारतामध्ये सगळ्यात अगोदर झालं? अशी ईस्ट इंडिया कंपनी म्हणजे पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनी होती. बघा, सुरुवातीला आपण पाहिलं की भारतामध्ये जो काही येण्याचा क्रम आहे युरोपियन लोकांचा, त्यामध्ये सुद्धा सगळ्यात अगोदर कोण आले होते तर पोर्तुगीज आले होते. कोण होता तो व्यक्ती? बार्थोलोम्यू डायस, ज्याने भारताचा जलमार्गाने शोध लावण्याचा प्रयत्न केला होता. तो व्यक्ती कुठला होता? पोर्तुगीजचा होता. तर त्याचबरोबर आता भारतामध्ये व्यापार करण्यासाठी सगळ्यात अगोदर कंपनी सुद्धा कुठली आली होती तर ती पोर्तुगीजची आली होती, पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनी. तर आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये पोर्तुगीजांचे भारतात आगमन कशा पद्धतीने झाले, त्यांची कंपनी भारतामध्ये एस्टॅब्लिश झाल्यानंतर पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीचे जे काही गव्हर्नर्स आहेत, पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनी ही एक प्रायव्हेट कंपनी नव्हती तर ती पोर्तुगीजच्या राजाची कंपनी होती, म्हणजे त्यांचा मनमानी कारभार असा भारतामध्ये नव्हता. म्हणजे पोर्तुगीजच्या राजाने जे काही गव्हर्नर ईस्ट इंडिया कंपनीचे, पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीचे पाठवलेले आहेत, त्यांनी भारतामध्ये कशा पद्धतीने सत्ता स्थापन करण्यासाठी किंवा धर्मप्रसार करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, म्हणजे पोर्तुगीजांचे भारतामध्ये आगमन कशा पद्धतीने झाले, कोण कोण गव्हर्नर पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीचे गव्हर्नर म्हणून भारतामध्ये आले, त्यांचा पूर्ण डिटेल्स मध्ये स्टडी आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये करायचा आहे. चला तर बघू, युरोपियन लोकांचे भारतात आगमन हे आपण मागील लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. तर युरोपियन लोक भारतामध्ये आल्यानंतर त्यांच्या ईस्ट इंडिया कंपनीज भारतामध्ये आल्या, त्यामध्ये सगळ्यात अगोदर येणारी कंपनी ही कोणती असेल तर पोर्तुगीज ईस्ट इंडिया होती. तर बघा, पोर्तुगीजांचे भारतात आगमन कशा पद्धतीने झालेले आहे. बघा, पोर्तुगीज 20 मे 1498 मध्ये पोर्तुगीजचा जो काही व्यक्ती होता वास्को the gamma याने भारताचा शोध लावला आणि त्यानंतर त्यांची कंपनी भारतामध्ये आली. तर पोर्तुगीज नवीन सागरी मार्गाचा शोध कुणी लावला? 20 मे 1498 मध्ये वास्को द गामाने लावलेला आहे आणि तो भारतामध्ये पोहोचला. तर इसवी सन 1499 ला वास्को the gamma परत पोर्तुगाल या देशामध्ये परत गेला होता. म्हणजे भारताचा शोध लावल्यानंतर तो जो काही कालिकतमध्ये येऊन पोहोचला, तेथील राजा झामोरीने त्याचे स्वागत केले आणि ते त्यांचं काही बोलणं झाल्यानंतर परत तो 1499 ला कुठे गेला?
पोर्तुगीजला परत गेला होता. आपण हे सुद्धा पाहिलं की वास्को the gamma परत जाताना म्हणजे त्याला प्रवास खर्च वजा करता 60 पट एवढा नफा झाला होता. त्याने इथून तो काही माल त्याच्या जहाजामध्ये भरून नेला होता. बघा, 1498 ला तो आला आणि 1499 ला वास्को the gamma पोर्तुगीजला परत गेला. इसवी सन 1500 मध्ये आता वास्को the gamma परत गेल्यानंतर कुणाला पाठवलं पोर्तुगालच्या राजाने? तर इसवी सन 1500 मध्ये पेड्रो अल्वरेज केब्राल हा पोर्तुगीज खलाशी भारतामध्ये आला होता. बघा, तुम्हाला असं विचारलं जाऊ शकतं की वास्को द गामाने भारताचा जलमार्गाने शोध लावला आणि वास्को the gamma जेव्हा भारतातून परत गेला पोर्तुगालमध्ये, कधी गेला? 1499 मध्ये. त्यानंतर येणारा पहिला व्यक्ती पोर्तुगीजचा कोण आहे? तर वास्को the gamma नंतर तो आहे पेड्रो अल्वरेज केब्राल. कधी आला होता? 1500 मध्ये, इसवी सन 1500 मध्ये. सगळ्यात अगोदर 1498 ला वास्को दी गामा आला, 1499 ला परत गेला आणि 1500 मध्ये आलेला व्यक्ती आहे पेड्रो अल्वरेज केब्राल. हा त्याचा मार्ग आहे. त्यानंतर बघा, इसवी सन 1502 मध्ये परत वास्को the gamma भारतामध्ये आला होता. कधी? 1502 मध्ये. आणि यावेळी तो अधिक जहाजे घेऊन भारतामध्ये आला होता, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये. सुरुवातीला येताना त्याने जे काही जहाजे आणली होती आणि त्याचा जो काही नफा झाला होता तो नफा विचारात घेता वास्को द गामाने काय केलं की पुन्हा भारतामध्ये आला तेव्हा त्याने काय केलं की जास्त जहाज भारतामध्ये आणली, जेणेकरून भारतातील माल त्या जहाजामध्ये परत पोर्तुगीजमध्ये घेऊन जाता येईल असा त्याचा उद्देश होता. सगळ्यात अगोदर 1498 ला आला, 1499 ला परत गेला. आणि तुम्हाला जर असं विचारलं वास्को the gamma दुसऱ्यांदा भारतामध्ये कधी आला, तर इसवी सन 1502 मध्ये वास्को the gamma हा परत भारतामध्ये आला होता. त्याने काय केलं बघा, कालिकत, कोचीन आणि कन्नानोर येथे व्यापारी केंद्र स्थापन केले. कुण? वास्को द गामाने. जेव्हा दुसऱ्यांदा वास्को the gamma भारतामध्ये आला 1502 मध्ये, तेव्हा त्यांनी व्यापारी केंद्र स्थापन केले होते. कुठं? तर कालिकत. कालिकतला तर अगोदरच आला होता, म्हणजे परत आल्यानंतर सुद्धा पहिले कालिकतला, त्यानंतर कोचीन आणि कन्नानोर या ठिकाणी वास्को द गामाने काय केलं? व्यापारी केंद्र स्थापन केले. गोव्याच्या आधी कोचीन ही पोर्तुगीजांची राजधानी होती. This is fact. हा खूप महत्वाचा आहे पॉइंट बघा की गोव्याच्या अगोदर पोर्तुगीजांची भारतातील राजधानी कोणती? गोवा आहे. पण गोवा राजधानी बनण्याच्या अगोदर सुद्धा त्यांची राजधानी कोणती होती? तर कोचीन होती. आणि सगळ्यात अगोदर व्यापाराचं केंद्र सुद्धा पोर्तुगीजांचं कोणतं असेल, म्हणजे ज्या ठिकाणी त्यांनी व्यापाराला सुरुवात केली ते ठिकाण सुद्धा कोणतं आहे? तर कोचीनच आहे. त्यानंतर बघा, इसवी सन 1505 ते 1509 मध्ये फ्रान्सिस्को डी अल्मेडा हा व्यक्ती, इसवी सन 1505 ते 1509 मध्ये फ्रान्सिस्को डी अल्मेडा हा व्यक्ती भारतातील पहिला पोर्तुगीज गव्हर्नर म्हणून नेमण्यात आलेला होता. आता ईस्ट इंडिया कंपनी पोर्तुगीजांची भारतात आल्यानंतर त्या ईस्ट इंडिया कंपनीचं गव्हर्नर पद कुणाला दिलेलं आहे? तर तुम्हाला असा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की भारतातील जी काही भारतामध्ये पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनी होती, तर पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीचा पहिला गव्हर्नर कोण होता? तर त्या व्यक्तीचं नाव आहे फ्रान्सिस्को डी अल्मेडा.
1505 ते 1509 या काळादरम्यान तो पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीचा गव्हर्नर होता आणि तो भारतातील पहिला गव्हर्नर होता. त्याचा उद्देश काय होता बघा, भारतात प्रवेश मिळविणे आणि हिंदी महासागरातील अरबांची जी काही व्यापारी मक्तेदारी आहे ती संपुष्टात आणायची होती. पोर्तुगीज भारतामध्ये व्यापार करण्याच्या उद्देशाने आले होते, पण पोर्तुगीजांच्या अगोदर भारतामध्ये कोण व्यापार करत होतं तर अरबी लोक व्यापार करत होते. आणि फ्रान्सिस डी अल्मेडाचा एक उद्देश होता की त्याला भारतामध्ये जे काही अरबी लोक व्यापार करत आहेत त्यांचा व्यापार त्याला संपुष्टात आणायचा होता. त्याने 1509 मध्ये काय केलं बघा, दीव जवळ एका सागरी लढाईत इजिप्त, तुर्कस्तान आणि गुजरातचा एकत्रित मुस्लिम आरमाराचा त्याने पराभव केला होता. दीव जवळ एक लढाई झाली होती. कुणाचा कालखंड होता तो, तर 1505 ते 1509 मध्ये फ्रान्सिस डी अल्मेडा हा पोर्तुगीजांचा पहिला गव्हर्नर होता आणि त्यावेळेस दीव या ठिकाणी एक लढाई झाली होती आणि त्या लढाईमध्ये इजिप्त, तुर्कस्तान, गुजरात आणि तेथील जे काही मुस्लिम आरमार होता त्या सगळ्यांचा पराभव फ्रान्सिस डी अल्मेडा याने केला होता. त्यामुळे 1600 शतकात हिंदी महासागरावर कुणाचं वर्चस्व निर्माण झालं होतं तर एक्झॅक्ट पोर्तुगीजांचं वर्चस्व निर्माण झालं होतं. कोणत्या व्यक्तीमुळे? फ्रान्सिस डी अल्मेडा. हा कोण होता? पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीचा भारतातील पहिला गव्हर्नर होता. आता त्यानंतर पुढे बघा, आता फ्रान्सिस डी अल्मेडा हा ईस्ट इंडिया कंपनीचा पहिला गव्हर्नर होता. आता तुम्हाला सुरुवातीला पण सांगितलेलं आहे की पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनी ही प्रायव्हेट कंपनी नाही तर ती गव्हर्नमेंटची होती, म्हणजे पोर्तुगीजच्या राजाच्या आदेशानुसार चालणारा व्यापार होता तो. मग जेव्हा फ्रान्सिस डी अल्मेडा याचा कार्यकाळ संपला तर त्यानंतर दुसरा गव्हर्नर पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीचा कोण आला तर तो व्यक्ती आहे अल्बुकर्क. पहिला कोण होता? फ्रान्सिस डी अल्मेडा आणि त्यानंतरचा व्यक्ती आहे अल्बुकर्क. बघा, अल्फान्सो डी अल्बुकर्क हा 1503 मध्ये स्क्वॉड्रल कमांडर म्हणून भारतामध्ये आला होता. तो गव्हर्नर होण्याच्या अगोदर अल्बुकर्क हा व्यक्ती कोण होता तर एक कमांडर म्हणून भारतामध्ये आला होता. म्हणजे सुरुवातीलाच त्याला पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीचं गव्हर्नर पद मिळालं होतं का अल्बुकर्कला? नाही, तर तो सुरुवातीला कोण होता तर कमांडर होता 1503 मध्ये आणि 1509 मध्ये त्याला पोर्तुगीज गव्हर्नर म्हणून नेमण्यात आलं होतं. बघा, अल्मेडा कधीपर्यंत होता फ्रान्सिस डी अल्मेडा? 1505 ते 1509. त्या काळादरम्यान जेव्हा फ्रान्सिस डी अल्मेडा भारतामध्ये होता गव्हर्नर पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीचा, त्याच्या अगोदर अल्बुकर्क हा भारतामध्ये कमांडर म्हणून होता आणि कमांडर अगोदर होता आणि नंतर तो पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीचा गव्हर्नर झालेला आहे. 1509 मध्ये त्याला दुसरा पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीचा गव्हर्नर असं म्हणता येईल. त्यानंतर बघा, अल्बुकर्कचं काय उद्दिष्ट होतं तर पार्शियाचे आखात व लाल सागर यावर नियंत्रण प्राप्त करणे. म्हणजे त्याला काय करायचं होतं की जे काही समुद्र आहे त्याच्यावर नियंत्रण प्राप्त करायचं होतं. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर एखाद्या मध्यवर्ती ठिकाणी पोर्तुगीजांचे मुख्यालय स्थापन करणे आणि भारताचा जो काही पश्चिम किनारा आहे त्या ठिकाणी काय करायचं होतं की पोर्तुगीजांचं मुख्यालय असलं पाहिजे, अशी इच्छा कुणाची होती तर अल्बुकर्कची होती. त्यानंतर मलय आणि इंडोनेशियातील अरबांचा व्यापार त्याला उद्ध्वस्त करायचा होता. म्हणजे बघा, पोर्तुगीजांचे जे काही गव्हर्नर बनून आले त्या व्यक्तींचा उद्देश काय होता की भारतामध्ये फक्त त्यांनी व्यापार करायचा, बाकीचे जे काही अरब व्यापारी होते त्यांना भारतामध्ये व्यापार करू द्यायचा नाही. म्हणजे त्याला व्यापारावर काय पाहिजे होती, मोनोपोली पाहिजे होती. अशा पद्धतीचे विचार किंवा उद्दिष्ट कुणाचे होते तर अल्बुकर्कचे होते. त्यानंतर बघा, अल्बुकर्कने काय केलं, 1510 मध्ये विजापूरच्या आदिलशहाकडून गोवा जिंकून घेतलं होतं. हा पॉइंट आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे की गोवा हा कुणी जिंकला होता विजापूरच्या आदिलशहाकडून, तर पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीचा गव्हर्नर अल्बुकर्क होता आणि त्याने 1510 मध्ये विजापूरच्या आदिलशहाकडून गोवा जिंकून घेतले होते. बघा विद्यार्थी मित्रांनो, भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1947 नंतर सुद्धा 1961 पर्यंत भारतामध्ये पोर्तुगीजांची सत्ता होती गोवा या ठिकाणी. म्हणजे भारतामध्ये सगळ्यात अगोदर आले कोण, पोर्तुगीज, आणि सगळ्यात शेवटी गेले सुद्धा कोण तर पोर्तुगीजच आहेत त्यामध्ये. आणि हा पॉइंट खूप महत्वाचा आहे की विजापूरच्या आदिलशहाकडून गोवा कोणी जिंकून घेतले तर 1510 मध्ये East India Company, Portuguese East India कंपनीचा गव्हर्नर असणारा व्यक्ती होता अल्बुकर्क आणि त्यानेच गोवा जिंकून घेतलेला आहे 1510 मध्ये. आपला व्यापार वाढविला आणि युरोपीय स्पर्धकांपासून आपल्या व्यापारी मक्तेदारीचे त्याने काय केलं होतं, संरक्षण केलं. त्यासाठी प्रसंगी जे काही चाचीगिरी आणि लुटालुटी बरोबरच तो काय करत होता तर अमानवीय कृत्य करणारा व्यक्ती होता कोण, अल्बुकर्क. त्याच्याच नेतृत्वाखाली पोर्तुगीजांची सत्ता पर्शियांच्या आखातातील हार्मोझीपासून मलयातील मलक्का व इंडोनेशिया बेटापर्यंत प्रस्थापित झाली होती. म्हणजेच बघा विद्यार्थी मित्रांनो, फ्रान्सिस डी अल्मेडा नंतर येणारा जो काही अल्बुकर्क नावाचा गव्हर्नर आहे त्याने कुठपर्यंत आपली सत्ता भारतामध्ये प्रस्थापित केली होती. त्याचबरोबर त्याने महत्वाचं म्हणजे विजापूरचा जो काही आदिलशाह होता त्याकडून त्याने गोवा जिंकलं होतं. फक्त तुम्हाला असे विचारलं जाऊ शकतं की भारताची म्हणजे पोर्तुगीजांची गोवा राजधानी कधी बनली किंवा कोणत्या गव्हर्नरने बनवली, तर अल्बुकर्कने गोवा या ठिकाणाला राजधानी नाही बनवलं, त्याने काय केलं होतं, विजापूरच्या आदिलशहाकडून गोवा हे केंद्र जिंकून घेतलं होतं.
आणि अजून एक महत्वाचा पॉइंट म्हणजे अल्बुकर्कने काय केलं तर कार्टेज व्यवस्था, म्हणजे समुद्रावर पोर्तुगीजांनी हिंदी महासागरात व्यूहात्मक ठिकाणी कस्टम स्टेशन स्थापन केले होते. आशियाई व्यापाऱ्यांना तेथून कार्टज म्हणून ओळखले जाणारे कागदपत्र घ्यावे लागत होते. ते एक प्रकारचं काय होतं, संरक्षण पत्र होतं, लेटर ऑफ प्रोटेक्शन असं त्याला म्हटलं जात होतं. जे काही आशियाई व्यापारी होते, दुसरे व्यापारी असतील, पोर्तुगीज भारतामध्ये व्यापाराच्याच उद्देशाने आले होते, तर व्यापार करत असताना त्यांना महासागरावर मोनोपोली म्हणजे फक्त तेच व्यापार करतील, बाकीचे जे काही व्यापारी आहेत त्यांना व्यापार करण्यासाठी पोर्तुगीजांकडून कार्टज म्हणजे त्याला काय म्हटलेलं आहे, लेटर ऑफ प्रोटेक्शन, की आम्ही व्यापार करू शकतो का, यासाठी त्यांना पोर्तुगीजांकडून ते पत्र घ्यावं लागत असे. आणि त्यांना नंतर त्या पोर्तुगीजांच्या हल्ल्यांपासून जर त्यांनी ते कार्टेज घेतलं तर संरक्षण मिळत असे. अशा पद्धतीची कार्टेज सिस्टीम कोणी आणली होती तर अल्बुकर्कने भारतामध्ये आणली होती. पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीचा तो दुसरा गव्हर्नर होता. त्यानंतर बघा, अल्बुकर्कने मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे भारतात स्थायिक झालेल्या कनिष्ठ वर्गीय पोर्तुगीज व्यापाऱ्यांना भारतीय महिलांशी विवाह करण्यास प्रोत्साहित केले होते. बघा, अल्बुकर्कने काय केलं होतं की जे काही पोर्तुगीजचे व्यक्ती होते, म्हणजे त्याला काय करायचं होतं, त्याचा उद्देश हाही होता की भारतामध्ये धर्म प्रसार करायचा होता. म्हणजे भारतीय स्त्रियांसोबत त्यांनी पोर्तुगीज पुरुषांना विवाह करण्यासाठी काय केलं होतं, बाह्य केलं होतं, करण्यास त्यांनी प्रोत्साहित केलं होतं. कुणी, तर अल्बुकर्कने. त्यानंतर बघा, आणि इतर महत्वाचे गव्हर्नर्स कोण आहेत? अल्बुकर्क नंतर येणारा गव्हर्नर आहे 1529 ते 1538 मध्ये निनो दी कुन्हा नावाचा गव्हर्नर आहे. त्याने काय केलं होतं, 1530 मध्ये राजधानी कोचीनहून गोव्याला हलवली होती. आता सगळ्यात अगोदर व्यापाराचं केंद्र पोर्तुगीजांचं कोणतं होतं तर कोचीन होतं आणि तीच त्यांची राजधानी पण होती. मग त्यानंतर काय झालं की अल्बुकर्कने विजापूरचा शासक आदिलशहाकडून गोवा हे केंद्र जिंकून घेतलं आणि निनो दी कुन्हा या गव्हर्नरने गोव्याला राजधानी बनवून टाकलं होतं. कधी, 1529-30 मध्ये. त्यानंतर बघा, 1534 मध्ये गुजरातच्या बहादूर शाहकडून दीव, साष्टी व वसई जिंकून घेतले होते. पुन्हा तर निनो दी कुन्हा या पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीच्या गव्हर्नरने काय केलं होतं, गोव्याला राजधानी बनवली आणि गुजरातचा जो काही बहादूर शाह आहे त्याच्याकडून जे काही प्रदेश आहे दीव, साष्टी आणि वसई हे जिंकून घेतलं होतं. निनो दी कुन्हा, त्याचा कार्यकाल कधीचा होता, 1529 ते 1538 मध्ये. त्यानंतर बघा, मार्टिन अल्फान्सो डिसुजा.
1542 ते 1545 या कालखंडामध्ये तो पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीचा गव्हर्नर होता. तर प्रसिद्ध जेसुइट सेंट फ्रान्सिस झेवियर त्यांच्याबरोबर तो भारतात आला होता. तुम्हाला असं विचारलं जाऊ शकतं की मार्टिन अल्फान्सो डिसुजा हा गव्हर्नर भारतामध्ये कोणासोबत आला होता? तर एक संत आहेत प्रसिद्ध जेसुइट संत फ्रान्सिस झेवियर, त्यांच्यासोबत मार्टिन अल्फान्सो डिसुजा हा गव्हर्नर भारतामध्ये आलेला आहे. बघा अशा पद्धतीने पण काय पाहिलं की पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीची भारतामध्ये स्थापना झाली आणि त्यानंतर त्या पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीचे जे काही गव्हर्नर आहेत, तर सगळ्यात अगोदर गव्हर्नर म्हणून कोण आला होता? तर अल्मेडा नावाचा व्यक्ती आला होता. त्यानंतर अल्बुकर्क, अल्बुकर्क नंतर कोण आलं? निनो दी कुना आणि त्यानंतर मार्टिन अल्फान्सो डिसुजा. आता पुढे बघा, पोर्तुगीजांच्या ज्या काही महत्वाच्या वसाहती आहेत, आता पोर्तुगीज भारतामध्ये आले व्यापाराच्या उद्देशासाठी, तसेच धर्म प्रसार करणे हा सुद्धा पोर्तुगीजांचा काय होता, एक उद्देश होता भारतामध्ये धर्म प्रसार करणे. म्हणजे अल्बुकर्कने काय केलं होतं तर भारतीय स्त्रियांसोबत पोर्तुगीजच्या पुरुषांना विवाह करण्यासाठी प्रोत्साहित केलं होतं. त्याचा हा उद्देश होता की भारतामध्ये धर्म प्रसार करणे. त्यानंतर बघा पोर्तुगीजांच्या ज्या काही महत्वाच्या वसाहती आहेत, त्यांनी कुठं कुठं वसाहती स्थापन केल्या होत्या भारतामध्ये, तर पोर्तुगीजांच्या पश्चिम किनाऱ्यावर पुढील प्रमुख वसाहती होत्या. कोणकोणत्या होत्या बघा, कोचीन, गोवा, दीव, दमन, साष्टी, वसई इत्यादी. कोचीन आहे, गोवा, दीव, दमन, साष्टी, वसई ह्या काय आहेत? पोर्तुगीजांच्या भारतातील वसाहती आहेत. पोर्तुगीजांच्या पूर्व किनाऱ्यावर मद्रास जवळ सेंट थोम आणि बंगालमध्ये हुगळी, चितगाव येथे वसाहती होत्या. वसाहतीवर प्रश्न विचारले जातात की पोर्तुगीजांच्या भारतातील वसाहती कोणत्या होत्या, तर सगळ्यात अगोदर पोर्तुगीजांची वसाहत कुठं होती? कोचीन होती. त्यानंतर गोवा, दीव, दमन, साष्टी, वसई म्हणजे हे प्रदेश त्यांनी जिंकून घेतले आणि त्या ठिकाणी त्यांच्या वसाहती स्थापन केलेल्या आहेत. पश्चिम किनाऱ्यावरच्या ह्या वसाहती आहेत बघा, पश्चिम किनारा आणि पोर्तुगीजांच्या पूर्व किनाऱ्यावर कोणत्या वसाहती आहेत तर हुगळी आणि चितगाव. हे लक्षात ठेवायचं की पश्चिम किनाऱ्यावर कोणत्या वसाहती आहेत आणि पूर्व किनाऱ्यावर कोणत्या आहेत. बघा इथं दाखवलेलं आहे मॅपमध्ये. सुरत असेल, सुरत पोर्तुगीजांची वसाहत नव्हती. तुम्हाला असा एक प्रश्न विचारला जातो की 3-4 ठिकाणं दिली जातात आणि त्यामध्ये यामधील पोर्तुगीजांची वसाहत कोणती नव्हती, तर सुरत या ठिकाणी पोर्तुगीज पोहोचले नव्हते, म्हणजे सुरत ही पोर्तुगीजांची वसाहत नव्हती. तर पश्चिम किनाऱ्यावर असलेल्या वसाहती कोणत्या आहेत तर कोचीन, गोवा, दीव, दमन, साष्टी आणि वसई ह्या पश्चिम किनाऱ्यावरील आहेत आणि पूर्व किनाऱ्यावर असणाऱ्या वसाहती आहेत हुगळी आणि चितगाव. अशा पद्धतीने पोर्तुगीजांनी काय केलं होतं, भारतामध्ये आपल्या वसाहती स्थापन केल्या होत्या.
आता बघा, पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीची भारतामध्ये स्थापना झाली, व्यापाराला सुरुवात झाली. वेगवेगळे गव्हर्नर त्या ईस्ट इंडिया कंपनीचे काय केले, नेमले. प्रत्येकाचे उद्देश किंवा त्यांचे जे काही उद्देश होते ते वेगवेगळे होते. प्रत्येकाने भारतामध्ये येऊन काय काय काम केले हे पण आपण पाहिले. त्यानंतर आता त्यांचा ऱ्हास कसा झाला ते बघू. बघा, 1600 शतकाच्या अखेरीस पोर्तुगीज सत्तेचा ऱ्हास होण्यास सुरुवात झाली. बघा, हे शतक कधीच आहे? 16वे इसवी सन, सॉरी, 1600 शतकामध्ये, 1600 शतक यामध्ये काय झालं, पोर्तुगीज सत्तेचा ऱ्हास होण्यास सुरुवात झाली आणि याच डेटला ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना सुद्धा झाली होती 1600 मध्ये. हॉलंड आणि इंग्लंड तर नंतर फ्रान्स या वेगाने विकसित होत असलेल्या व्यापारी व सागरी शक्ती होत्या. त्यांनी जागतिक व्यापारावरील पोर्तुगीज व स्पॅनिश मक्तेदारी मोडण्यास प्रयत्न केला होता. बघा, हळूहळू त्यांची काय झाली, मक्तेदारी व्यापारावरील कमी झाली होती, कारण दुसऱ्या ईस्ट इंडिया कंपनीत सुद्धा त्यांचं आगमन भारतामध्ये झालेलं होतं. त्यामुळे पोर्तुगीज व्यापारी स्पर्धेत मागे पडले. त्यांनी हळूहळू आपल्या बऱ्याच वसाहती गमावल्या होत्या. ह्या ज्या काही वसाहती त्यांनी भारतामध्ये स्थापन केल्या होत्या, ते जे काही अदर्स ईस्ट इंडिया कंपनी भारतामध्ये आल्या, डच असतील, फ्रेंच असतील, ब्रिटिश असतील, त्यांच्यासोबत त्यांचा सत्ता संघर्ष झाला, म्हणजे व्यापार करण्यासाठी. आणि हळूहळू एक एक वसाहत त्यांना काय करायला गमवावी लागली. अशाच पद्धतीने पोर्तुगीजांचा भारतामध्ये काय झाला, ऱ्हास झाला. बघा, 1631 मध्ये कासिम खान या मुघल सरदाराने त्याला काय केलं होतं, हुगळी या ठिकाणी जी पोर्तुगीजांची वसाहत होती त्या ठिकाणाहून त्यांना हुसकावून लावलं होतं. म्हणजे हुगळी ही जी पोर्तुगीजांची वसाहत होती त्या ठिकाणाहून 1631 मध्ये कासिम खान हा एक मुघल सरदार होता आणि त्या ठिकाणाहून पोर्तुगीजांना त्यांनी हुसकावून लावलं होतं. 1661 मध्ये पोर्तुगालच्या राजाने काय केलं होतं बघा, पोर्तुगालच्या राजाने जे बॉम्बे ठिकाण आहे का नाही ते काय केलं होतं, हे बेट इंग्लंडचा राजा चार्ल्स द्वितीय याला आंदण म्हणून दिलं होतं. काय झालं, 1661 मध्ये पोर्तुगालचा राजा त्याने काय केलं होतं, भारतामधील जे बॉम्बे बेट आहे ते इंग्लंडच्या राजाला देऊन टाकलं होतं. कारण त्याचं असं होतं की पोर्तुगालच्या राजाची बहीण होती कॅथरीन ऑफ ब्रेगेन्झा, हिचा विवाह त्याने इंग्लंडचा राजा असलेला जेम्स त्याच्यासोबत केला होता आणि त्यामध्ये बॉम्बे बेट हे त्याला आंदण, आंदण म्हणजेच त्याला आपण आत्ताच्या भाषेमध्ये हुंडा सुद्धा म्हणू शकतो. तर हे कुणा दिलं होतं, पोर्तुगालच्या राजाने. कुणाला दिलं, इंग्रजांना दिलं. बघा, आहे कुणाचं, भारतीयांचं, आणि व्यापार कोण करत आहे त्यामध्ये. तर अशा पद्धतीने 1661 मध्ये पोर्तुगालचा जो राजा होता त्याने बॉम्बे हे बेट आंदण म्हणून ब्रिटिशचा जो काही राजा होता चार्ल्स याला दिलं होतं. कारण पोर्तुगालच्या राजाची बहीण कॅथरीन ऑफ ब्रेगेन्झा हिचा विवाह ब्रिटिश जो काही ब्रिटिशचा राजा होता चार्ल्स याच्याशी झाला होता. कधी? तर 1661 मध्ये. अशा पद्धतीने त्यांना काय मिळालेलं आहे इंग्रजांना? बॉम्बे हे बेट मिळालेलं आहे पोर्तुगीजांकडून. त्यानंतर बघा 1739 मध्ये मराठ्यांनी साष्टी व वसई पोर्तुगीजांकडून जिंकून घेतली. बघा मराठ्यांचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे पेशवे कालखंडामध्ये 1739 मध्ये मराठ्यांनी काय केलं होतं? साष्टी आणि वसई या दोन ठिकाणी जो पोर्तुगीजांचा ताबा होता तो त्यांनी काढून घेतला आणि साष्टी आणि वसई पोर्तुगीजांकडून कुणी जिंकलं तर मराठ्यांनी जिंकलं होतं. कधी? 1739 मध्ये. अशा पद्धतीने त्यांनी काय केलं? वसाहती स्थापन केलेल्या एक एक ठिकाण त्यांना गमवावं लागलं होतं पोर्तुगीजांना. शेवटी पोर्तुगीजांकडे काय राहिलं बघा, गोवा, दीव व दमन या तीनच वसाहती त्यांच्याकडे राहिल्या होत्या आणि गोवा ही वसाहत 1961 पर्यंत पोर्तुगीजांकडे होती. त्यानंतर बघा पोर्तुगीजांचे भारतावरील परिणाम, म्हणजे पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीची भारतामध्ये स्थापना झाली. पोर्तुगीजचे जे काही गव्हर्नर आले, पोर्तुगीजांचं भारतामध्ये आगमन झाल्यानंतर त्याचा भारतावर काय परिणाम झाला, म्हणजे भारतीयांमध्ये काही बदल झाले का, किंवा भारतीयांचं जे काही राहणीमान होतं, त्यांचं जे काही व्यवहार चालत असे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने बदल झाले, किंवा पोर्तुगीजांनी भारतामध्ये कशाला सुरुवात केली, पोर्तुगीज भारतामध्ये आले त्यापासूनच भारतामध्ये कोणकोणत्या गोष्टीला सुरुवात झाली होती ते बघा. पोर्तुगीजांनी भारतात तंबाखूची लागवड केली. बघा सगळ्यात अगोदर भारतामध्ये जे काही तंबाखूचं पीक आहे ते घेतलं जात नव्हतं, पण पोर्तुगीजांचं भारतामध्ये आगमन झाल्यानंतर पोर्तुगीजांनी काय केलं, भारतामध्ये तंबाखूची लागवड केलेली आहे. त्यानंतर पोर्तुगीजांमुळे भारतातील जहाज बांधणी उद्योग धोक्यात आला. गुजरात व कालिकत यांना जहाज बांधणी थांबविणे महाग पडले. पोर्तुगीजांमुळे भारतामध्ये जे काही जहाज बांधणीचा उद्योग चालत होता तो उद्योग सुद्धा धोक्यात आला होता. गुजरात व कालिकत यांना जहाज बांधणी थांबविणे महाग पडले होते. त्यानंतर बघा पोर्तुगीजांनी भारताच्या पश्चिम व पूर्व किनाऱ्यावर कॅथोलिक धर्माचा प्रसार केला होता. पोर्तुगीजांनी भारतामध्ये कॅथलिक जो काही कॅथोलिक धर्म होता पोर्तुगीजांचा, कोणता? कॅथोलिक या धर्माचा प्रसार केला होता पश्चिम व पूर्व किनाऱ्यावर भारताच्या. त्यानंतर 1556 मध्ये पोर्तुगीजांनी भारतात गोवा येथे पहिली प्रिंटिंग प्रेस स्थापन केली. हा पॉइंट आपल्यासाठी महत्वाचा आहे. बघा 1556 मध्ये पोर्तुगीजांनी भारतात गोवा येथे पहिली प्रिंटिंग प्रेस स्थापन केली. तर सगळ्यात अगोदर भारतामध्ये प्रिंटिंग प्रेसला सुरुवात कोणी केली तर पोर्तुगीजांनी केली होती. कधी केली तर 1556 मध्ये. कोणत्या ठिकाणी तर गोवा या ठिकाणी. त्यानंतर बघा 1556 मध्येच भारतीय औषधी वनस्पतीवरील पहिले युरोपियन पुस्तक the Garcia the ओर्ता या पोर्तुगीज लेखकाने प्रकाशित केले आहे. आणि भारतामध्ये जे काही औषधी वनस्पती आहेत त्या औषधी वनस्पतीवर पहिलं पुस्तक लिहिण्याचं काम सुद्धा कोणी केलं होतं? पोर्तुगीज लेखकाने ते पुस्तक प्रकाशित केलं होतं. अशा पद्धतीने पोर्तुगीज भारतामध्ये आल्यानंतर त्याचा काय काय परिणाम झाला होता हे आपण पाहिलं. बघा, अशा पद्धतीने आपण काय केलं की पहिल्या लेक्चरमध्ये आपण म्हणजे आपल्याला MPSC चा अभ्यास करत असताना आधुनिक भारताच्या इतिहासाचा अभ्यास करायचा आहे. तर आधुनिक भारताच्या इतिहासाला सुरुवात ही युरोपियन लोकांच्या भारतात आगमन या टॉपिक पासून होते. तर सगळ्यात अगोदर आपण युरोपियन लोक म्हणजे भारतामध्ये कशा पद्धतीने आले, त्यांना येण्याची गरज का निर्माण झाली, त्यामागचं कारण काय होतं आणि भारताचा जलमार्गाने शोध लावण्याचा प्रयत्न कोणी कोणी केला, त्यानंतर भारताचा जलमार्गाने शोध लागल्यानंतर भारतामध्ये ज्या काही युरोपियन्स ईस्ट इंडिया कंपनी भारतामध्ये आलेल्या आहेत तर त्यामध्ये सगळ्यात अगोदर येणारी कंपनी ही पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनी आणि पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनीचे जे काही गव्हर्नर आहेत त्यांचा अभ्यास आपण या लेक्चरमध्ये केलेला आहे. त्याचबरोबर पोर्तुगीजांनी भारतामध्ये कोणकोणत्या वसाहती स्थापन केल्या, पश्चिम किनाऱ्यावर कोणत्या वसाहती स्थापन केल्या, पूर्व किनाऱ्यावर कोणत्या वसाहती स्थापन केल्या आणि पोर्तुगीज मध्ये आल्यानंतर त्याचा काय परिणाम झाला भारतावर आणि पोर्तुगीजांचा शेवटी ऱ्हास कशा पद्धतीने झाला याची पूर्ण माहिती आपण या लेक्चरमध्ये घेतलेली आहे. तुम्हाला जर हे लेक्चर आवडलं असेल तर असेच लेक्चर आपल्याला कंटिन्यू करायचे आहे, तर हे लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. जे काही लेक्चर येतील त्यामध्ये तुम्हाला ऑथेंटिक माहिती देण्याचा प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.